नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras Devnagar येथे गॅस सिलेंडरने घेतला पेट, अख्खे घर बेचिराग, शेजारील घरांना पोहोचली झळ, सतर्कतेमुळे प्राणहानी टळली. दिग्रस शहरातील देवनगर भागातील आदिवासी वस्तीमध्ये चिंतामणी गॅस एजन्सीच्या इंडियन गॅसचे सिलेंडर असलेल्या अशोक मंगल सडमाके यांच्या घरातील गॅस सिलेंडरने पेट घेतल्याने अख्खे घर बेचिराग झाले. आज दिनांक 5 जानेवारी रोजी अशोक सडमाके यांना मजुरीकरिता सकाळीच घराबाहेर पडायचे असल्याने पाणी गरम करण्याकरिता सिलेंडरची शेगडी पेटवली असता सिलेंडरने पेट घेतला. बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केले. अशोक सडमाके यांनी प्रसंग सावधानता साधून घरातील सदस्यांना बाहेर काढले. तदनंतर शेजारील नागरिकांनी आग विझवण्यास मदत केली. तोपर्यंत घरातील अनेक वस्तू बेचिराग झाल्या. घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू, भांडी, पलंग, सायकल याशिवाय अनेक वस्तू तथा घरातील पत्रे जळाली. घरामध्ये भरून ठेवलेले पाणी पण आगीमुळे तप्त झाले. तर अशोक सडमाके यांच्या शेजारी असणाऱ्या एका घराला याची झळ पोचल्याने त्या घरातील इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू सुद्धा जळाल्या आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.